आणि इच्छाही नाही आहे, कारण पॉप्युलेशनच्या हिशोबाने आपल्याला सगळ्यांना इन्फ्रास्ट्रक्चरची गरज असती. पण त्यावेळेस होताना जे झाड कापल्या जातात ते मला खूप जास्त त्रास व्हायचा आणि मला सारखं डोक्यात फिरायचं की ह्याचं सोल्युशन खरं असू शकतं का, कारण जितक्या लोकांशी मी बोलले ते म्हणले की ट्रान्सप्लांटेशन केलं तर झाडं जगत नाहीत. तर I was very confident की टेक्निकली साऊंड जर माणसं असली ज्यांनी हे आधी केलेलं आहे आणि झाडं जगवलेली आहेत तर ते पॉसिबल होऊ शकतं. आणि त्याच वेळेस मला केतन आणि निलेश या दोघांची ओळख झाली अजिंक्य राहुलमुळे आणि त्यांनी 1993पासून सक्सेसफुली ट्रान्सप्लांटेशन केलेलं आहे. तर तिथे माझा थोडा कॉन्फिडन्स वाढला आणि आम्ही हा उपक्रम MSRDC, PWD आणि PMC ह्या तिन्ही गव्हर्मेंट बॉडीजबरोबर करत आहोत. आज ही प्रेस कॉन्फरन्स झाडं जगल्यानंतर आपण घेतोय, नुसता उपक्रम चालू केल्यानंतर नाही. तर म्हणून जिथे जिथे आम्ही ट्रान्सप्लांटेशन केलेलं आहे तिथे ओव्हर 90% झाडं जगलेली आहेत. तिथे ऑलमोस्ट 100 वर्षापर्यंतची झाडं पण ट्रान्सप्लांटेशन झालेली आहेत, सक्सेसफुली झालेली आहेत. तर जे लोकेशन्स आहेत तिथे तुम्ही ॲक्च्युली फिजिकली जाऊन व्हेरीफाय पण करू शकताल की असं नुसतं लावून सोडलेली नाही आहे, ती जगलेली आहेत. तर ह्याच्यासाठी की म्हणजे the reason I wanted to talk is की आपण जितक्या जितक्या जागी डेव्हलपमेंट करतो तितक्या जागी झाडं वाचून डेव्हलपमेंट केली तर जास्त चांगलं होईल शहराचं, देशाचं. आणि सॅपलिंग छोटी छोटी आपण लावली ना, म्हणजे I don't mean to be rude का ब्लंट, पण कुणी 100 वर्ष 200 वर्ष जगणार नाही की ती झाडं खरंच तेवढी मोठी झाली का, का वाढली का नाही. तर त्याचा फायदाही आपल्या करंट जनरेशनला न होता पुढच्या जनरेशनला होईल नाही होईलपेक्षा आपला ऑक्सिजन कमी होतो, पाणी कमी होतं, बायोडायव्हर्सिटी कमी होती. तर ह्याच्यामुळे आपण जे आहे ते जपायचं आणि नवीन लावायचं ह्या माइंडसेटचं RM. धारीवाल फाऊंडेशन आहे.